ए ए ए ए अनु, ए कुठं चालली ए?
आधीले म्हणत होता तुला ठेवील राणीसारखं, आता मोलकरीण जिंदगी झाली आहे माझी.
म्हणून जीव द्यायचा, म्हणून जीव द्यायचा असते काय? असं करायला लागली येड्यावानी. हा.
सुधारायचं नाही ना आपल्याला.
अगं पण एवढं जीव देण्यासारखं काय झालं तुला? एवढ्या गोष्टी, लहान सहान गोष्टीसाठी चालली जीव द्यायला.
लहान सहान गोष्टी आहे त्या काय?
मग कसल्या त्या?
तुम्ही काय बोलला होता आधी? आता काय वागता?
हा, बरं असू दे, समजून घे. मग चल इकडं उगाच येड्या.
हा सरका.
हो अगं अनु, असं करू नको. हे आयुष्य एकदाच आहे, पुन्हा पुन्हा आयुष्य नाही.
नको मला ही आयुष्यच नको.
पण माझ्या आयुष्यात तू पाहिजे की.
अं, आता हसलाय तर मी खरंच जीव द्यायला जाते.
का ग, काय झालं? हा, असू दे अनु.
स्ट्रॅटजी बंद करा तुमची.
कसं आहे, आयुष्यामध्ये चढ उतार या गोष्टी येते, त्या दुःख सुख दुःख या सगळ्या गोष्टी आयुष्यात प्रत्येकाच्या येत असतात ग. त्यामुळं समजून घे जा.
हो, येते येते येते.
अं, प्रत्येक दिवस
त्याच्यावर मात करायला पण शिकली पाहिजे ना.
आता मी कर नाही मात म्हणून तू माझा करू नको घात आणि टाकू नको त्या नदीत उडी. काय? <laughs>
कॅन्सल कॅन्सल झालं माझं जीव द्यायचं कॅन्सल.
अरे बघा, एका वाक्यात हिनं जीव द्यायचं कॅन्सल केलं, म्हणजे किती वाक्यात ताकद आहे त्या, आहे का नाही अनु? अगं अनु, असं करत जाऊ नको ग. लहान सहान गोष्टी. तो मला मुंगी चावली.
जाऊ द्या.
माझं एवढंच म्हणणं आहे की येणारी वादळं, संकट जे काय असतील ते आपण खंबीरपणानं निधड्या छातीनं पुढं जायचं आणि तोंड द्यायचं.
हो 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 हो.
ह्या संकटांना नेस्तनाबूत करायचं, त्यातनं मार्ग काढायचा आणि आयुष्य सुखकर करायचं. हे आपण
आपल्याला तर भाषण ठोकायची नाही ती.
भाषणाचा विषय नाही का, आयुष्याचा विषय. प्रश्न आपल्या आयुष्याचा आहे.
अहो, बोलणं तेवढं सोपं आहे तेवढं राहत जावा ना.
आपल्या आईनं, आपल्या आई वडिलांनी म्हणजे स्वतः आपला जन्म घेण्यासाठी आईनं नऊ वर्ष नऊ महिने गर्भात आपल्याला जपलंय.
बोलताय तुम्ही?
कोण?
तुम्ही?
मी बोलायच लागलोय की मी काय म्हणतोय, जपलंय, लहानाचं मोठं केलंय आपल्याला, वीस पंचवीस वर्ष आपल्याला
मी हीच तुम्हाला एक आठ दहा दिवसाखालनं सांगते, जाऊ द्या समजून घ्या म्हणून.
हे तुम्ही अं, आबाळाला ठेकाळ लावू नका जी जिथलं उड़ती बादल से
तुम्ही काय करताय? ठगाळ नाही मग बोला. हा.
बहती नदियों से पूछो.
मी काय बोलू? सुधरायचं बघा जरा तुम्ही.
कोण सुधरायचं? तू सुधर आधी. तुझी म- म- नीट वागायची चाल ठेव.
तुमची चाल कसली आहे?
माझी चाल काढ नको तू नीट. कळलं का तुला? नीट बोल म्हणल्यावर नीट बोल, नाहीतर ऍक्टिंगच्या बादशाच्या आईच्या मी आता बोललो असतो.
ऍक्टिंगचा बादशाह.
जाऊ दे तिकडं. आणि तू जीव द्यायचा तू देणार तर नाही, अं, देणार मी टाकली, कळलं का?
देणार मी आज ना उद्या देणार म्हणजे देणार. ढकल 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 ढकल
हं. तुला मग
ढकला की चला कवर जाऊ तिथं.
तू गेली, तू जा, नाही तर तुझ्या आधी मीच घेईल जलसमाधी.
बोलणं असतंय साहेब हे फक्त.
कोणाचं? तुला काय माहित आहे ग? म्हणजे नाही का, माझं खरं प्रेम आहे तुझ्यावर.
सगळ्यासाठी ते हे सगळ्यासाठी प्रयत्न, सगळ्यासाठी प्रयत्न आहे ते.
लाजत सुद्धा नाही हातात काढायला. तुझ्या आईला तुझ्या तुझ्या माणसात माझ्या तू गच्ची धरती रे हिच्यात.
गच्ची हेतच आली.
तुला लाज वाटायला पाहिजे श- मूर्ख.
बरं तेवढं नका सिरियस घेऊ, हे जोक सपाटचा विषय आहे.
तुझ्या आईला.
उगाच उगाच ज्ञान ते हे करू नका.
जरा.
हे योगा असं चालू आहे.